ज्या पद्धतीने व्यक्त होणाऱ्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करून त्यांचे आवाज बंद केले जात आहेत ती पद्धत चुकीची आहे आमचा संविधानिक अधिकार आहे आम्हाला व्यक्त होता आलंच पाहिजे राईट टू एक्सप्रेशन राईट टू स्पीच हे सगळे आमचे मूलभूत अधिकार आहेत आणि ते मूलभूत अधिकार हे शाबित राहिले पाहिजेत म्हणून या बेड्या आहेत या बेड्या याच्यासाठी पण आहेत की अमेरिकेमध्ये जे भारतीयांवर अन्याय होत आहेत विसाच्या बाबतीत ट्रम्प सरकारने आख आखलेलं धोरण हे अनेक भारतीयांच्या घरसंसार उद्ध्वस्त करणारे आहेत ज्या पद्धतीने भारतीयांना एका विमानात दोन विमानात कोंबून भारतात पाठवलं म्हणजे पायात साखळदंड हातात हातकड्या शौचालयाला जागा नाही उपाशी भारतीयांना असा अपमानित करून आणण्याचा प्रकार हा भारतीयांना हिनवणारा भारतीयांना अपमानित करणारा होता ह्याच्यात कुठल्या एका राज्याचे प्रतिनिधी नव्हते आपल्या महाराष्ट्रातले अनेक जण ह्या पेचात अडकलेत पोरं अमेरिकेत राहतील आईबाप मुंबईत महाराष्ट्रात येतील आईबाप तिथे राहतील तर पोरं भारतात येतील अशा पद्धतीने अमेरिकेत जाऊन मोठं होण्याचं स्वप्न बघणाऱ्या मराठी माणसांची स्वप्न आता उद्ध्वस्त होताना दिसत आहेत जर या बेड्यांविरुद्ध आपण भारतीय बोलणारच नसू अमेरिका करत असतो